RL न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत.
Perfect, perfect.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये तसेच गेल्या 23 नोव्हेंबर रोजी विधानसभेचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीला घवघवीत असं यश प्राप्त झालं आणि त्यांनी बहुमताकडे कूच केली. तब्बल 230 जागा महायुतीला मिळाल्या आणि अवघ्या 50 जागांवर या ठिकाणी महाविकास आघाडीला समाधान मानावे लागले. असे असले तरी यावेळेला मात्र भारतीय जनता पार्टीला तब्बल 132 जागा भारतीय जनता पार्टीला मिळाल्याने यावेळेला मात्र मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस होणार याबाबत कुठल्याही शंका नाही. परंतु आता मात्र तर्कवितर्क लागायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाला यावेळेला 57 जागा मिळालेल्या आहेत यावेळेला, तसेच अजित पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागा, असे एकूण तब्बल 230 जागांवर विजय मिळवण्यात महायुतीला यश आले आहे. असे असताना देखील आता महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री कोण होणार? देवेंद्र फडणवीस होणार की पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार, हे तर येणारा काळच ठरवणार आहे. मात्र आतापासूनच पहूरसह पंचक्रोशीतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या ठिकाणी लागले असून यावेळेला मात्र मुख्यमंत्री म्हणून निश्चितच भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार असल्याचे संकेत आता जरी मिळत असले तरी उद्या काय होणार हे सांगणे मात्र तितकेच कठीण आहे. येत्या 5 डिसेंबर रोजी शपथविधी होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त असले तरी आता मुख्यमंत्री कोण होणार? भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस होणार की पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडणार, हे याबाबत आपण कमेंट जरूर जरूर करा. RL news, Ravindra Lathe, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. धन्यवाद.